तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरात पार पडला कॅप्टन्सी टास्क आणि बिग बॉस चालू झाल्यापासून ना हा पहिला असा टास्क असेल त्यात बिग बॉसने ना कुठला आक्षेप घेतला, ना कोणाला शिक्षा दिली, ना कोणाला रूल समजावून सांगितले. कालचा टास्क प्रत्येक सदस्य नीटली आणि पूर्ण क्लीनली खेळला. आणि टास्क असा होता, मी तुम्हाला थोडक्यात समजवते. टास्क कसा होता, कारण आता जर जादुई आठवडा आहे ना, तर जादुई आठवडा म्हटलं तर जादुई टोपी आणि ससा तर आलाच, म्हणून जे कॅप्टन सदस्य पात्र नाही आहेत त्या अपोजिट टीमनी त्या सदस्यांची कापसाने भरलेली बॅग त्या टोपीत टाकायची होती बजर वगैरे दाबून. तर दोन टीम होत्या, टीम ए आणि टीम बी. बिग बॉस प्रत्येक कार्यात तर दोन टीम पाडतोच आणि आता मला तर पाठच झालंय की टीम ए मध्ये कोण असेल आणि टीम बी मध्ये कोण असेल, कारण ते इतके ऑब्वियस आहे की कुठले सदस्य कोणत्या टीम मध्ये जाणार आणि कसे खेळणार. पण कालच्या टास्कमध्ये, कालचा टास्क खरंच खूपच असा स्ट्रॉंग, ताकद पण लावायची होती, काहीतरी स्ट्रॅटेजी पण रचायची होती. आणि जे या लोकांनी ना नॉमिनेशन टास्कमध्ये जी माती खाल्ली ना, त्यावरून तर मला वाटलेला की ही लोक कॅप्टन्सी टास्क, एवढा चांगला टास्क बिग बॉसने बनवलाय, तो इतका चांगला नाही खेळणार, ती लोक ह्यात पण काहीतरी रूल ब्रेक करतील, काहीतरी त्यांचं चालूच असेल. पण कालचा टास्क ती लोक खूपच छान पद्धतीने केले. आणि का नाही खेळणार, कारण संचालक तर आपली निक्कीताई होती ना, ती संचालक असेल तर इतर सदस्यांनी रूल मानणं तर गरजेचंच आहे. रूल ब्रेक करणारीच आता रूल सांभाळणार तर गेम तर चांगला होणारच ना. तिला जे भाऊच्या धक्क्यावर शिक्षा मिळाली की ती कुठल्याच आठवड्यात कॅप्टन नाही बनू शकत, म्हणून ती ह्या कार्यात टीम कडून होती, पण ती संचालक होती, ती आणि अभिजित असं संचालक होते. पण निक्कीचं कौतुक आहे या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये की ती संचालक असून सुद्धा ती थोडी फेअर खेळली आणि टीम ए मध्ये ती होती तर त्या टीमसाठी पण ती छान खेळली की ना धक्काबुक्की तर केलीच, आता फोर्स लावायचा, काहीतरी गेम खेळायचा तर ते केलं, पण ते तिने ओव्हर नाही जाऊन दिला या आठवड्यात. खरं बघायला गेला ना तर मला गेम बघायचा होता संग्रामचा. ज्या पद्धतीने त्यांनी एंट्री मारलेली ना घरात, की अशी बॉस सारखी, वाघासारखी, की मी आता काहीतरी दाखवून देईन तुम्हाला, अरबाज आणि निक्की सोबत कसा खेळीन बघा. तर तो टीम ह्या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये तो टीम बी मध्ये होता आणि सगळ्यांना आता अशी अपेक्षा होती की टीम मध्ये अरबाज आहे, टीम मध्ये संग्राम आहे, तर थोडी बराबरी होईल, काहीतरी ताकद लावायची होती. जेव्हा टास्कला सुरुवात झाली तेव्हा दोन्ही टीम वेगवेगळ्या ग्रुपमध्ये कॉर्नरमध्ये जाऊन टास्क डिस्कस करायला लागले की कसा खेळायचं, कोण इथे थांबेल, कोण तिथे थांबेल, कोणी काय प्रोटेक्ट करायचं, कोणी काय कार्य करायचं तर वगैरे. तर संग्रामला असं त्यांनी सांगितलं, टीम बीने सांगितलं, अंकिताने वगैरे, की आम्ही हे हे काम करतो, तुम्ही फक्त अरबाजला अडवायचं काम करा. पण ते संग्रामने ते पण नाही केलं, म्हणजे तो फक्त अरबाजला पकडून वगैरे होता बस, त्याच्या पुढे त्याचा कॉन्ट्रीब्युशन असं टास्क मध्ये मला तर काहीच दिसला नाही.
आणि त्यानंतर पण उलट ते पॅडी दादा ते तर पूर्ण खरंच सस्यासारखे धावत होते आणि अरबाज आणि वैभवला त्यांनी अडकवून ठेवलेलं. भले ते धावत होते इकडे तिकडे ना, फोर्स लावत होते, काय करत होते, पण ती एक फास्ट डिस्ट्रॅक्ट करायची एक टेक्निक असते, ती त्यांनी केली की काही फोर्स न लावता, काही ताकद न लावता. अंकिता पण तिथे चांगला प्रोटेक्ट करून होती, निक्की तिला खेचत होती, ती तिला प्रोटेक्ट करत होती. तो संग्राम फक्त बॅग घेऊन इकडचा तिकडं, तिकडचा इकडे फिरत होता. त्याचं काहीच कालच्या टास्कमध्ये कॉन्ट्रीब्युशन नाही दिसलं जशी आम्हाला अपेक्षा होती. आणि त्याला जेव्हा अंकिता सांगत होती की तुम्ही दादा प्रोटेक्ट करा, तिथं पॅडी दादा जर धावताय, त्यांना डिस्ट्रॅक्ट करतायत, तर त्या अरबाजला जाऊन तरी पकडा. तर ते त्याच्यावर त्याचं असं म्हणणं होता की तो तसा गेम खेळतोय तर मी का तसा गेम खेळू, आपण काहीतरी वेगळा करूया, मी तुम्हाला इथे प्रोटेक्ट करायला येतो वगैरे. म्हणजे हा काय गेम झाला? जर तुम्हाला टीम बी मध्ये अरबाजच्या बराबरीला टाकत असतील तर तसा तुम्ही कॉन्ट्रीब्युशन पण दाखवा ना, मग तुम्हाला घेतलंयच का बिग बॉस? आणि मग अरबाजला बोलून काय फायदा नाही, उलट अरबाजनी तर कालच्या टास्कमध्ये जरा चांगली कामगिरी दाखवली. म्हणजे बॅग टोपीला लटकवून बजर पण दाबायचं होतं, तेव्हाच तो रॅबिटचा जेव्हा कॅप मिळेल तेव्हा आपण अपात्र सदस्यांना काढू शकतो कॅप्टन्सी रेसमधून. तेव्हा अरबाज तिथे खूप फेअर केला, म्हणजे येलो लाईनच्या आत राहिला आणि ना कोणाला धक्का मारता ना कोणाला ढकलता किंवा काय असं करता, तो बरोबर फास्टनी जाऊन बजर दाबवला. दोन्ही जे राऊंड झाले त्यात त्यांनी बजर दाबवला आणि टीम ए विजयी झाली. पण कालच्या भागात ना हा टास्क हाफच राहिलाय, म्हणजे अर्धवट राहिलाय की कोण अजून रिझल्ट नाही आलाय की कोणती टीम नक्की जिंकले. आणि आजचा तुम्ही जर प्रोमो पाहिला असेल की आजच्या टास्कमध्ये काय काय होणार आणि काय दंगा होणार आहे, तर तुम्हाला असं समजेल की कॅप्टन्सीसाठी आणि इम्युनिटीसाठी प्रत्येक सदस्य किती लढतोय आणि झगडतोय. तर आजचा भाग बघायला मी तर खूप एक्सायटेड आहे. पण कालच्या कामगिरीनुसार टीम ए विजयी होईल असं मला वाटतं. जर टीम ए विजयी झाली तर टीम ए मधून कोणी कॅप्टन बनावं असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.